राहुरी येथील ॲडव्होकेट राजाराम आढाव आणि त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट सौ मनीषा आढाव यांच्या हत्येचा अहमदनगर डिस्ट्रिक्ट नोटरीज असोसिएशनच्या वतीने निषेध नोंदवण्यात आला असून अहमदनगर वकील संघटना तसेच जिल्ह्यातील सर्व वकील संघटना यांनी पुकारलेल्या न्यायालयीन कामकाजापासून अलिप्त राहण्यास Republican Party of India Athawale Ahmednagar शहर आणि जिल्ह्याच्या वतीने जाहीर पाठिंबा देत असल्याचे शहर जिल्हाध्यक्ष किरण दाभाडे यांनी सांगितले. तसेच या दुर्दैवी घटनेमुळे ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट बाबत देखील ठोस कारवाई करणे आवश्यक असल्याने रिपब्लिकन पार्टी ऑफ India आठवलेचे शिष्टमंडळ केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांना भेटून ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट आणखी कडक करण्यात यावा यासाठी मागणी करणार आहे आणि आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी यासाठी गृहमंत्री devendrafadnavis यांना देखील विनंती करणार आहे, असे यावेळी दाभाडे यांनी सांगितले. यावेळी युवक जिल्हाध्यक्ष विवेक भिंगारदिवे, युवक शहर जिल्हाध्यक्ष राहुल कांबळे, तालुकाध्यक्ष अविनाश भोसले, जयराम आंग्रे, प्रतीक नरवडे, गौरव साळवे आदी उपस्थित होते.
मंत्री आठवले साहेब पाठिंबा देत आहोत व आमचं 3 तारखेला शिर्डीमध्ये मेळावा आहे, त्यावेळेस आमचं शिष्टमंडळ आठवले साहेबांकडे भेटायला जाणार आहे व हा ॲक्ट कसा बळकट करता येईल या संदर्भात आम्ही साहेबांच्या कानावर घालू आणि जादा जादा त्या आरोपींना सजा व्हावी यासाठी चर्चा करू. तेवढंच बोलतो, थांबतो.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.